मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या आपण जर भारताच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर विदर्भामध्ये थोडं पावसाचं अनुकूल वातावरण आहे आणि आजचा अंदाज म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. भारताच्या उपग्रह छायाचित्रानुसार एक नवीन WD Afghanistan मार्गे उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. स्थानिक कमी दाब वाढत असून हलक्या पावसाचं क्षेत्रही वाढण्याची शक्यता आहे. आता मालदीवच्या दरम्यान एक पहिला हलका कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात यावर्षी लानिना सक्रिय होत असल्यामुळे बाष्प तयार होऊ लागला आहे. अल्निनोमुळे गेल्या वर्षी दोन्ही समुद्रात खूप कमी प्रमाणात बाष्प तयार झाल्यामुळे आणि अपेक्षित आयोडी सक्रिय न झाल्यामुळे पावसाच्या प्रमाणात खूप मोठी घट तयार झाली होती. मात्र या उलट परिस्थिती यावर्षी असणार आहे. त्यामुळे गरजेपेक्षा जास्त पाऊस यावर्षी पडण्याची शक्यता आहे. त्यालाच आपण सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणतो. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात ढगाळ परिस्थिती सकाळीच आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. यातून एखाद्या कमी दाबाची किंवा चक्रीवादळाची निर्मिती होण्यासाठी हे बाष्प उपयुक्त असणार आहे. GFS मॉडेलनुसार आज लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. उद्या मात्र पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर आणि बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. 26 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भात पावसाचं वातावरण 27 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आपण 28 तारखेलाही बघतो तर विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. या दरम्यान एक उत्तर भारतात WD सक्रिय होणार आहे. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भात 29 तारखेलाही पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे GFS मॉडेलनुसार. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की महाराष्ट्रात एकदम पाऊस उघडणार नाही, भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे. ECMWF मॉडेलनुसार अजूनही मराठवाडा विदर्भात पावसाळी शक्यता कायम आहे. 25 तारखेला हे प्रमाण ECMWF मॉडेलने कमी दाखवलं आहे. 26 तारखेला पुन्हा ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. 27 तारखेला विदर्भात पुन्हा ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाचं वातावरण 28लाही असण्याची शक्यता आहे.
मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण लातूर धाराशिवच्या दरम्यान, नांदेडच्या दरम्यान 29लाही असणार आहे. 3 मेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र हवामानात बदल असा होतोय की केरळच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण तयार होतंय 3 मेला आणि अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला बाष्प तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. 4 तारखेला आपण ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात बाष्प वाढतंय. 6 मेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील मोठी ढगाळ परिस्थिती असणार आहे. 7 तारखेला आपण बघतो केरळमध्ये पावसाला सुरुवात होईल. त्याचवेळेस अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान घट्ट अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल. 8 तारखेला ह्या वातावरणात अजून प्रभाव निर्माण होतो आहे. म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी वातावरण आपल्याला प्रत्यक्षात 8 तारखेला दिसणार आहे. अरबी समुद्रात फारसा प्रभाव अजून तयार झालेला नसला तरी मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार होताना स्पष्ट दिसू लागले. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आपण जर एक धावता अंदाज एकत्रित स्वरूपात घेतला तर वातावरणात कसा बदल होत जाईल ते आपण बघतो. साधारण दोन्ही समुद्रांमध्ये आता भविष्यामध्ये बाष्प वाढत जाईल. जे बाष्प अल्निनोमुळे गेल्या वर्षी फारसं तयार झालं नाही, मात्र यावर्षी आपण लानिना सक्रिय होत असल्यामुळे दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती वेळेत तयार होण्याची शक्यता आहे.